चंद्रकांत वाघमारे कारणे सांगतो की सदर उपोषणाला आम्ही ते आज जवळजवळ किती दिवस झाले, 9वा दिवस आहे वाटतं, 8वा 9वा दिवस आहे.
आठवा.
काय सदर जांभीर सोसायटीबद्दल तोतया चेअरमन म्हणून काय त्यांचं नाव रे, शिवानंद कट्टीमणी हा कुठल्याही प्रकारचा कायदेशीर आहे ना नसताना आणि मीच कायदेशीर आहे म्हणून असं बाईट देतो आणि लोकांना सांगतो आणि माझं मी सगळं काम केलेलं आहे, मी एकही पैसा खाल्लेला नाही असं म्हणतो, परंतु त्याचे पुरावे आहेत आम्हाला की त्यानं किती खाल्ला, किती भ्रष्टाचार केला, हे सगळं आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना जे जे संबंधित आहेत ते समजा बागलबाई काय यांना मोरे वगैरे ते मोरे का हां, यांना सगळं दिलेलं आहे आम्ही काय, आणि तरी पण तो काय करतो, आमच्या विरुद्ध त्यांना बोलतो आणि मी फार साजूक आहे असं दाखवलो, लोकांना मूर्ख म्हणतो, स्त्रियांना उलटसुलट बोलतो, स्त्रियांना उलटसुलट बोललो.
शिवानंद कोरे,
काल परवा 2 दिवसापूर्वी त्याच्यावर पोलिसांनी, जडरोड पोलिसांनी तक्रार देखील घेतलेली आहे आणि त्याची चौकशी लवकरात लवकर चालू करणार आहे, हे सगळ्यासमोर येणारच आहे. आणि त्याच्याकडे जो पुरावा असेल, त्यांनी सादर करावं, दाखवावं काय लेखी आहे काय नाही, सगळं दाखवावं. त्याच्या विरोधात काय आम्ही लेखी दाखवतो, त्याच्या विरोधात काय काय आम्ही दाखवतो, स्वतः कसं मोठेपण करतो आणि लोकांना कशी फसवणूक करतो हे बरोबर नाही ना. फसवणूक करणं, खोटे कागदपत्र तयार करून सादर करणं, लोकांचे पैसे घेणे, लाखो रुपयाच्या हिशोबाने त्यांनी पैसा घेतला लोकांना, हा पैसा कुठे गेला? जर हा प्रकार सहकार खात्याचा असेल किंवा सहकाराचा असेल तर तो शासनाला जमा केला पाहिजे, हिशोब दिला पाहिजे. तो अजिबात एकही पैशाचा हिशोब देत नाही आहे. आणि मी म्हणतो मी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही म्हणून आमच्या विरोधात बाईट देतो, हे बरोबर नाही त्याचं. म्हणजे त्याचा दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत आहे, सहकाराला वेड्यात काढत आहे आणि सहकार हा एक प्रकारचा मिनी सरकारच आहे. सहकाराने त्याच्यावर विश्वास ठेवला आहे, ते चुकीचं केलेलं आहे सहकाराने ठेवलेलं आहे. जे अधिकारी आहेत ना त्यांनी जे विश्वास ठेवून त्याला जे परवानगी दिलेली आहे किंवा चेअरमन म्हणण्याचं त्याला हे म्हणतात, ते चुकीचं आहे ना. कागदपत्रावरून तुम्हाला दिसतं ना हा आहे किंवा नाही, हे तुम्हाला कळतंच ना. तुम्ही अभ्यासू माणसं आहे, संबंधित अधिकारी अभ्यासू माणसं, त्यांना कळायला पाहिजे ना. आम्ही बोलायची काय गरज आहे? त्या कागदपत्रावरून त्याला कुठलंच परवानगी देऊ नये किंवा कुठलीही संधी त्याला बेकायदेशीर करण्याचं देऊ नये.
संतोष नामदेव खडकेकर, राहणार पाचापेठ, जांभूळ हाऊसिंग सोसायटीजवळ, मोची समाज. सदर जांभूळ हाऊसिंग सोसायटी भ्रष्टाचारी संदर्भात आज आपण उपोषण करत आहे. गेल्या 22 तारखेपासून आज रोजी 8 ते 8 दिवस झाले, तरी पण संबंधित DDR काय ह्याचं न्याय निवाडा करीन आहे. चौकशीच्या नावाखाली भ्रष्ट अधिकारी व कर्मचारी आणि संगनमत स्वयंघोषित चेअरमनला पाठबळ देऊन चेअरमन पदाचं निवड करण्यात आलेलं आहे. तरी ते चौकशी करून योग्य ते कारवाई संबंधित चेअरमन व सभासद आणि संबंधित चेअरमन करण्यासाठी जे कोणी सभासद सहकार्य केल्याबद्दल त्यांच्यावर पण कायदेशीर गुन्हा दाखल झालं पाहिजे. आणि एक तर असे विषय आहे की कुठल्या विषय त्यांनी मांडून सभासदा लोकांना दिशाभूल करून इलेक्शन प्रक्रिया पार पाडलेला आहे. जे आता इलेक्शनला त्यांनी उभारल्यानंतर त्याला सहमतीने निवड करण्यात आलेलं आहे ना, ते मूळ तर सभासद नाही आणि पूर्ण त्यांचे वारस पण नोंद झालेले नाहीत आणि असे लोकांनी त्याला इलेक्शनला सहमत देऊन त्याला एकमताने निवड करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये संबंधित DDR शहर उपनिबंधक बागल मॅडम आणि वरिष्ठ लिपिक कोरे ह्यांच्या संगनमताने आणि ते चेअरमन झालेले आहे असे घोषित करते. तर आणि आम्हाला लवकरात लवकर योग्य ते निर्णयाने मार्ग लावून योग्य न्याय द्यावा, अन्यथा आम्ही आता आम्ही ह्याच्या पुढं कडक उपोषण करण्याचा मार्ग निवडणार आहे. संबंधित जिल्हाधिकारी साहेब त्यांना पण निवेदन दिलं आहे आणि ते पाटील साहेबांना पण निवेदन दिलं. त्यांनी बोलले की आम्ही बैठक लावू शहर उपनिबंधक बागल मॅडमची. त्यांच्या पण काय आतापर्यंत निरोप आलेला नाही. वयोवृद्ध लोक आहे, कदाचित उपोषणकर्त्याला काही हानी झाली त्यांच्या शरीराला, ह्याला पुरेपूर जबाबदार उपनिबंधक व चेअरमन राहील.